प्रजासत्ताक दिन हा 26 जानेवारीलाच का त्या ठिकाणी साजरा केला जातो किंवा 26 जानेवारी या दिवसाचीच का निवड केली, या तारखेचीच का निवड केली, असा प्रश्न आपल्याला पडतो. 1 जानेवारी का नाही घेतलं, 25 जानेवारी का नाही घेतलं? तर त्याचं कारण मित्रांनो मुख्य असं आहे की स्वातंत्र्य चळवळीच्या आंदोलनामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा सक्रिय काम करणारा, कार्य करणारा पक्ष होता. आणि 1929च्या या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सभेमध्ये असं ठरवण्यात आलं, असा ठराव पारित करण्यात आला की 26 जानेवारी 1930च्या आत ब्रिटिश सरकारने भारताला डोमिनियन राज्याचा त्या ठिकाणी दर्जा द्यावा. हाच संदर्भ लक्षात घेऊन म्हणजे स्वातंत्र्य आम्हाला या तारखेला मिळावं, या तारखेपर्यंत मिळावं आणि आता आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे, तर तीच तारीख का बरं आपण या ठिकाणी संविधान अंमलात आणण्याची घेऊ नये, अशा प्रकारचा विचार पुढे आला, हा प्रस्ताव मांडला गेला आणि या प्रस्तावाला सर्वानुमते मंजुरी त्या ठिकाणी देण्यात आली. म्हणून 26 जानेवारी हे निश्चित करण्यात आले. 26 नोव्हेंबर 1949ला संविधान लिहून तयार झालं आणि हे संविधान संविधान समितीमध्ये मांडण्यात आलं. संविधान समितीने त्याला मंजुरी दिली आणि मग हे संविधान केव्हा अंमलात आणायचं, तर 26 जानेवारी 1950 या दिवशी त्या ठिकाणी काय करायचं, अंमलात आणायचं, असं सर्वानुमते ठरवण्यात आलं. म्हणून प्रजासत्ताक हा दिन 26 जानेवारीला आपण संपूर्ण भारतभर मोठ्या उत्सवामध्ये त्या ठिकाणी साजरा करतो. आता स्वातंत्र्यप्राप्तीच्या आधी जर पाहिलं आपण तर ब्रिटिश कायदा भारत सरकार 1935 हा लागू होता आणि जेव्हा भारतीय संविधान त्या ठिकाणी तयार झालं तेव्हा हे संविधान तयार झाल्यानंतर नवीन दस्तऐवज भारतीय संविधान नावाने त्या ठिकाणी मान्य करण्यात आला. म्हणजे ब्रिटिशांचा कायदा रद्द होऊन भारतीय संविधान हे नवीन दस्तऐवज त्या ठिकाणी आलं आणि 26 जानेवारी 1950 पासून हे दस्तऐवज त्या ठिकाणी लागू झालं. The wire या आर्टिकलमध्ये अशा प्रकारचं लिहिलं गेलं आहे की 26 जानेवारी 1950 रोजी सकाळी 10 वाजून 18 मिनिटांनी हे भारतीय संविधान जे आहे हे अंमलात आलं आणि सकाळी 26 जानेवारी 10 वाजून 24 मिनिटांनी भारताचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी राष्ट्रपती पदाची शपथ घेतली आणि राष्ट्रपती पद निर्माण झालं आणि तेथून भारतीय लोकशाही शासन व्यवस्थेची निर्मिती झाली.
म्हणून प्रजासत्ताक हा दिन 26 जानेवारीला मोठ्या आनंदाने आपण त्या ठिकाणी मांडतो, उत्साह साजरा करतो आणि म्हणूनच 26 जानेवारी हा गणतंत्र दिवस म्हणून या ठिकाणी मान्यता मिळाली आहे.